श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल Swami Sevekari Sanket नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ अमावस्यावर असणार आहे. अमावस्याच्या दिवशी काय काय करायचं, त्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहणार आहे, तर यावर आजचा व्हिडिओ आहे. तर अमावस्याच्या दिवशी जाळे जळमाटे झटकून काढायचे आहेत घरातले. त्यासोबतच फरशी जी आहे ती फरशी गोमूत्र, आपलं खडे मीठ, हळद, लिंबू टाकून पुसून घ्यायची आहे. त्यासोबत आपला घराचा जो मेन उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राची पूजा करायची आहे. जर कोणी श्रीयंत्र घेतलं नसेल तर उद्या अमावस्या आहे, उद्या अमावस्याच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी ते खूप चांगलं आहे, तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा सेवा करू शकता. तर तुम्हाला श्रीयंत्र मी दाखवतो. तर हे अशा पॅकेटमध्ये आपल्या गुरुपीठाचं श्रीयंत्र भेटून जाते. तर अशा प्रकारे श्रीयंत्र घ्यायचे. हे श्रीयंत्र 1100 रुपयाला किंवा 750 रुपयाला कोणत्याही गुरुपीठाच्या स्टॉलवर उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे श्रीयंत्र हे अशा प्रकारचं आहे, हे पाहू शकता श्रीयंत्र. तर अशा प्रकारचं श्रीयंत्र आहे, ह्याच्यावर आपल्याला सेवा घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ही कमळगट्ट्याची 108 मण्यांची माळ आहे. ही मण्यांची माळ आपल्या या श्रीयंत्रावर ठेवायची आहे पूजा झाल्याच्या नंतर. हे कमळगट्ट्याची माळ का ठेवायची याचं कारण असं आहे, 108 कमळ वाहिल्याचं पुण्य तुम्हाला भेटत असतं. 108 कमळ तुम्ही तोडून तोडून आणू नाही शकत, त्यासाठी आपल्याला ही कमळगट्ट्याची माळ वापरायची आहे. तर हे जे श्रीयंत्र आहे या श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेक घ्यायचा आहे. तर काय घ्यायचं आहे आपल्याला, श्रीसूक्त जे आहे ते 1 किंवा 16 वेळा घ्यायचं आहे. तुम्ही हे श्रीसूक्त कधीही घेऊ शकता दिवसभरामध्ये, कारण अमावस्या आहे, अमावस्याचा दिवस हा खूप चांगला असतो. 1 ते 16 वेळा श्रीसूक्त घेतल्याच्या नंतर हे जे श्रीयंत्र आहे हे तुमच्या घरामध्ये स्थापित करायचं आहे. त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यासोबतच तुम्ही याला दह्या दुधाने अभिषेकसुद्धा घालू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तेवढं एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.